नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता पार्थ हा काव्याला म्हणत असतो की हे एक गोष्ट खरी आहे, म्हणजे ज्या दोन ओळी आहे तर त्या खरी आहे, त्या म्हणजे नवरा बायको काही पण होऊ शकतात, परंतु एकमेकांचे एक चांगले मित्र ते कधीही नाही होऊ शकत. असे बोलून पार्थ तेथून निघून जातो. काव्या विचारत पडते. त्यानंतर नंदिनी आता इकडे पियू रडत असते, तर पियूला विचारत असते की काय झाले पियू, तू कसला विचार करत आहे आणि काय इतकं टेन्शन घेत आहे, काय रडतेस बरं? आता पियू फक्त रडत असते. मात्र आता नंदिनी ही जीवाला येऊन सांगते की पियू सारखी रडत असते. तेव्हा आता जीवा म्हणतो की मला एक गोष्ट असे वाटते की पियूला आता काउन्सिलरची गरज आहे. तेव्हा आता नंदिनी म्हणते आता काउन्सिलर आल्यावरच कळेल की पियूच्या मनात नक्की काय आहे. आणि तेवढ्यात वसु आत्या समोर येते. आता पियू मात्र वसु आत्याला बघून खूपच घाबरते. आता नंदिनी आणि काव्या या दोघींच्या सुद्धा लक्षात आलेले असते की पियू कशाला घाबरते. वसु आत्याला बघून आता पियू खूप घाबरलेली असते. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.